ही लातूर आहे पिल्लू, निलंगा राईस, गढ्या आणि वाडे, लातूर पॅटर्न या सगळ्या पलीकडं इथं काय असेल तर राजकारण. शेजारच्या धाराशिवमध्ये धाराशिव में क्या है, हवा पानी और तुळजाभवानी असं उत्तर येत असलं तरी इथंही राजकारण आहे. लातूरात देशमुखांमुळं घराघरावर काँग्रेसचे झेंडे, तर धाराशिवला जोर बाळासाहेब ठाकरेंचा. इथं नेत्यांनी बालेकिल्ले उभे केले, राखले आणि पुढच्या पिढीकडं शिफ्ट केले. लातूरला दोन मुख्यमंत्री मिळाले, तर धाराशिवनं नेते बदलण्यात समाधान मानलं. नक्की येताव आणि पडतंय बघ असं इकडचं तिकडचं राजकारण, बांधाला बांध असणारं. पण यंदा दोन्ही जिल्ह्यातले नेते एकमेकांना मदत करतायत, कारण यंदा विषय नुसता निवडून येण्याचा नाही तर किंग मेकर ठरण्याचा आहे. लातूर धाराशिवच्या दहा जागांवर नेमकं काय होतंय, किंग मेकर कोण ठरतंय, समजून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. आता लातूरच्या जागा सहा. लातूरला लोड जास्ती आणि फाईट मोठी, त्यामुळे सुरुवात करू लातूरपासून. लातूर कोणाला नाराज करत नाही, म्हणजे कसं तर शहर आणि ग्रामीणमध्ये देशमुखांचं वर्चस्व, उदगीर आणि अहमदपूरला अजितदादा प्रभावी, तर निलंगा आणि औशात भाजपचा जोर, सगळ्यांना समान संधी. आता एकेका जागेवर बघायचं झालं तर लातूर शहरापासून सुरुवात करू. इथं अमित भैया दरवर्षीप्रमाणे जोरात, पण भाजपनं अर्चना पाटील चाकूरकर यांना मैदानात आणून आव्हान तयार करायचा, पवन कल्याणचा रोड शो घेऊन वारं फिरवण्याचा प्रयत्न केला, पण तरीही जागा काही रेसमध्ये आली नाही. देशमुखांची लिगसी हीच इथली हवा आणि एकतर्फी घुमेल हेच इथलं चित्र. लातूर ग्रामीणमध्ये मात्र धीरज देशमुखांना टेन्शन असू शकतं. व्ही I P आमदार अशी धीरज देशमुख यांची इमेज, संपर्क नसल्याची टीका आणि भाजपच्या रमेशप्पा कराड यांची उमेदवारी यामुळं देशमुख ट्रॅपमध्ये येऊ शकतात. पण देशमुखांची साखर कारखान्यांची यंत्रणा भक्कम असल्यानं लढत झाली तरी ती घासून होणार नाही. पण या यंत्रणेचा जोर निसटला तर मात्र चकवा बसू शकतो. अहमदपूरची लढाई पवार विरुद्ध पवार अशी. शरद पवारांनी विनायकराव पाटलांना तिकीट दिलं असलं तरी दादांच्या बाबासाहेब पाटील यांची मुस्लिम मतांमध्ये असलेली क्रेज आणि अमित देशमुखांचा चर्चेतला सॉफ्ट कॉर्नर यामुळं अहमदपुरात विनायकराव पाटलांसाठी डाव जड गेलाय. बाबासाहेब पाटलांच्या पारड्यातलं वजन जरा जास्त आहे. उदगीरमध्ये मात्र पवारांनी ढील दिलेली नाहीये. दादांच्या संजय बनसोडे यांच्या विरोधात सुधाकर भालेराव यांना भाजपकडून आपल्याकडे घेत पवारांनी संधी दिली. भालेरावांनी प्रचारातही जोर लावलाय. भाजपचं केडर त्यांना छुपी मदत करत असल्याची चर्चा आहे. मराठा फॅक्टरही इथं महत्त्वाचा आहे, त्यामुळं उदगीरची जागा नेक टू नेक आहे. निलंगा आणि औसा या दोन्ही जागा भाजपसाठी प्रतिष्ठेच्या आणि देशमुखांसाठी आव्हानाच्या. इथं भाजप मायनस झाली तर देशमुखांची जिल्ह्यात सरशी होणार, त्यामुळे दोन्ही बाजूंनी तुफान ताकद लागणार. निलंग्यात भाजपनं संभाजी पाटील निलंगेकर यांना पुन्हा संधी दिली, तर देशमुखांनी आपल्या मर्जीतल्या अभय साळुंकेंना तिकीट दिलं. साळुंकेंनी आणि त्यांच्यासाठी देशमुखांनी जोर लावलाय.
त्यात जरांगे फॅक्टर, सोयाबीनचा भाव इथं त्यांच्या मदतीला धावू शकतो. पण निलंगेकर कुटुंबाची लिगसी आणि कामाचा मुद्दा यामुळं निलंगेकर मागे सरकणार नाही. इथं लढत घासून होईल असं चित्र औशात आहे. अभिमन्यू पवार यांना ग्राउंडवरच्या कामाच्या जोरावर, लिंगायत मतांच्या फॅक्टरवर वातावरण जैसे थे ठेवता आलं असतं. पण जरांगे फॅक्टर, सोयाबीनचा मुद्दा आणि ठाकरेंच्या दिनकर मानेंनी तयार केलेली सुप्त लाट यामुळं ही जागा रेसमध्ये. त्यात औशात उद्धव ठाकरेंच्या बॅगा तपासल्या गेल्या आणि ठाकरे गटाला फुलटॉस मिळाल्याची चर्चा झाली. पण तरी अभिमन्यू पवारांना मागे ढकलणं सोपं नाही. थोडक्यात औशात कसं तर नेक टू नेक आलंय. आता धाराशिवच्या चार जागांबद्दल बोलू. इथं सध्या फुल फोर्स सुरू आहे तो omraje निंबाळकरांचा. ठाकरे गट दोनच जागा लढवत असला तरी ओमराजेंनी ताकद सगळ्या चारही मतदारसंघांमध्ये लावली आहे. धाराशिवच्या जागेबद्दल बोलायचं झालं तर ठाकरे गटाचे एकनिष्ठ अशी ओळख असलेले कैलास पाटील शिंदे गटाच्या अजित पिंगळेंना टक्कर देत आहेत. ओमराजेंनी पाटलांसाठी केलेला झंझावाती प्रचार आणि पाटलांना मिळत असलेल्या सहानुभूतीपुढं पिंगळे प्रचारात मागे पडल्याचं चित्र आहे. या धाराशिवमधल्या भाजपच्या गटाचं शिंदे गटासोबत पटत नाही, त्यामुळं इथलं ग्राउंड कैलास पाटलांसाठी सोपं असल्याचं चित्र आहे. आता तिकडं भूम परांड्यात शरद पवार गटाच्या राहुल मोटेंच्या हाती एबी फॉर्म अगदी शेवटी आला, त्यामुळं मोटेंना प्रचाराला म्हणावा तेवढा वेळ मिळणार नाही अशी चर्चा झाली. पण शरद पवारांनी घेतलेली सभा, ओमराजेंनी लावलेली फिल्डिंग, ठाकरेंनी दिलेली रसद यामुळं मोटेंनी जागा रेसमध्ये आणली. त्यात भाजपच्या गटाची भूमिका मोटेंच्या पथ्यावर पडणारी आणि तानाजी सावंत यांचं टेन्शन वाढवणारी. एकीकडून ओमराजे आणि दुसरीकडून मित्रपक्ष, यात सावंतांची कोंडी झाली असली तरी सावंतांच्या शेवटच्या टप्प्याटप्प्यातल्या बेरजांच्या जोरावर डाव घुमू शकतो. सध्या इथं चित्र नेक टू नेकच आहे. तुळजापूरमध्ये भाजपच्या राणा जगजितसिंह पाटलांची परीक्षा असणार आहे. राणा बोलतात जास्त आणि करतात कमी अशी इथली चर्चा. त्यात तुळजापूर हा राणांचा मूळ विधानसभा मतदारसंघ नाही, त्यामुळं हे प्रभाव क्षेत्र त्यांचं नाही. राणांच्या विरोधात काँग्रेसनं इथून धीरज पाटलांना मैदानात उतरवलंय. पण धीरज पाटील राणांना किती कडवी झुंज देतील हे मधुकरराव चव्हाण आणि अशोक भाऊ जगदाळे गट ठरवणार. चव्हाण नव्वदीच्या जवळ असले तरी संपर्क मोठा आणि काँग्रेसशी एकनिष्ठ. गतटमला वंचितच्या तिकिटावर उभे राहिलेल्या अशोक भाऊ जगदाळे यांच्यामुळं राणांचा विजय झाला. पण यावेळी शरद पवारांच्या सांगण्यावरून अशोक जगदाळे शांत बसले. या दोघांनी पाटलांच्या मागे ताकद लावली असली तरी ती मतदानात रिफ्लेक्ट होणं महत्त्वाचं. पण सध्या तरी इथलं चित्र जागा फाईटमध्ये आहे असंच दिसतंय. उमरग्याची जागाही यंदा फाईट होण्यामुळे चर्चेत आहे. इथून ठाकरे गटानं लिंगायत समाजातून येणाऱ्या प्रवीण स्वामी यांना तिकीट दिलंय. त्यामुळे शिंदे गटाच्या ज्ञानराज चौगुले यांची धाकधूक वाढली आहे. कारण लिंगायत मतं एकगठ्ठा ठाकरे गटाला जाऊ शकतात, पण म्हणून सामना सुटत नाही. चौगुलेंच्या मागं माजी खासदार रवींद्र गायकवाडांचा गट ताकदीनं उभा आहे.
त्यामुळं इथंही चुरस आहे, पण एकतर्फी नाही. लातूरमध्ये पैज लावणार असला तर लातूर शहर आणि अहमदपूर आहेत. धाराशिवमध्ये फक्त धाराशिव आहे. पण खरा खेळ किंगमेकर होण्याचा आहे. या दोन जिल्ह्यात मविआला यश मिळालं तर दोन्हीकडं ताकद लावणारे amit deshmukh आणि omraje nimbalkar हे किंगमेकर ठरतील आणि डाव बसला नाही तर महायुतीचे प्रस्थापित मागं हटत नसतात. त्यात महायुतीनं डाव मारलाच तर पवन कल्याणवर आणखी एखादी स्टोरी करावी लागणार, एवढं मात्र नक्की. तीन ऐटीत आणि सात फायटीत असं या दोन जिल्ह्यांच्या अंदाजाचं सध्याचं चित्र. तुम्हाला काय वाटतं, हे चित्र बदलणार की जैसे थे राहणार? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.